2018पासून 2023पर्यंत प्रत्येक वर्षी अर्थशास्त्रातल्या ज्या टॉपिकवरती आयोगाने प्रश्न विचारलेला आहे तो टॉपिक म्हणजे FRBM act, ज्याला आपण राजकोषीय उत्तरदायित्व आणि अर्थसंकल्प व्यवस्थापन कायदा असं म्हणतो, Fiscal Responsibility and Budget Management Act. तर त्या ॲक्टबद्दल आपण जेवढे प्रश्न विचारले ते प्रश्न प्लस त्या ॲक्टबद्दलच्या ज्या फॅक्ट आहेत, ज्या इतर तरतुदी आहेत, महत्त्वाचे कार्यगट आहेत, ते आपण ह्या लेक्चरमध्ये अभ्यासणार आहोत. सो सगळ्यात पहिल्यांदा तर कायद्याचं नाव Fiscal Responsibility and Budget Management Act 2003, म्हणजेच राजकोषीय उत्तरदायित्व आणि अर्थसंकल्प व्यवस्थापन कायदा, किंवा यालाच आणखी थोड्या वेगळ्या नावाने सुद्धा ओळखलं जाऊ शकतं, बट FRBM हे तुम्ही लक्षात ठेवायचं. हा जो कायदा आहे तो 26 ऑगस्ट 2003 या तारखेला संसदेमध्ये संमत झाला. मात्र कार्यान्वित कधी झाला तर 5 जुलै 2004ला, म्हणजे 5 जुलै 2004पासून या कायद्याच्या ज्या काही तरतुदी आहेत त्या लागू करण्यात आल्या. मग आता हा जो काही कायदा आहे तो कायदा करण्याच्या काही उद्दिष्ट होती, ज्या उद्दिष्टांवरती सुद्धा आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. या कायद्याची ठळक उद्दिष्ट काय होती तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पारदर्शक राजकोषीय यंत्रणा जी आहे ती विकसित करायची आहे. दुसरं म्हणजे शासकीय कर्ज जे आहे त्या कर्जाचं आदर्श व्यवस्थापन करायचं. आदर्श व्यवस्थापन म्हणजे काय असेल तर सध्या जे काही कर्ज घेतलं जातं आहे त्या तुलनेत भविष्यातील कर्ज जे आहे ते कमी पातळीवरती आणायचं, त्याच्यासाठी प्रयत्न करायचा. म्हणजे गव्हर्नमेंट जे काही कर्ज घेत आहे, गव्हर्नमेंट जेवढं काही कर्जामध्ये आज बुडालेलं आहे त्याच्यापेक्षा ते कमी बुडालेलं असावं भविष्यकालीन परिस्थितीमध्ये. सो शासकीय कर्जाचं आदर्श व्यवस्थापन करणं. आणि तिसरा ठळक उद्दिष्ट होतं दीर्घकालीन राजकोषीय स्थैर्य साधून, म्हणजे दीर्घकालीन फिस्कल स्टॅबिलिटी साधून बृहतलक्षी स्थिरता म्हणजे मॅक्रो इकॉनॉमिक स्टॅबिलिटी आणायची. आणि मग याच्यासाठी काही लक्ष ठरवण्यात आलेली होती, ज्याच्यामध्ये राजकोषीय तूट जी आहे ती कमी करणं, त्याचसोबत महसुली तूट जी आहे ती शून्यावरती आणणं, अशी काही उद्दिष्टसुद्धा ठरवण्यात आलेली होती. तर ठळक उद्दिष्ट कोणती आहेत ते मी इथे तुम्हाला सांगितलं. आता ज्यावेळेला हा FRBM कायदा आला तर या FRBM कायद्याने काही गोष्टी किंवा काही विवरणपत्र संसदेमध्ये मांडणं बंधनकारक करण्यात आलं. ही कुठली होती तर ज्यावेळेला पण अर्थसंकल्प मांडला जातो त्या अर्थसंकल्पासोबत तीन विवरणपत्र जी आहेत ती संसदेमध्ये मांडणं बंधनकारक करण्यात आलं. त्यातलं पहिलं म्हणजे राजकोषीय धोरणाचं विवरणपत्र, ज्याला म्हटलं जातं Fiscal Policy Strategy Statement. Fiscal Policy Strategy Statement हे अर्थसंकल्पासोबत संसदेत मांडणं बंधनकारक करण्यात आलं.
त्यानंतर मध्यावधी राजकोषीय धोरणाचे विवरणपत्र म्हणजेच medium term fiscal policy statement, medium term fiscal policy statement आणि बृहदलक्षी आराखड्याचे विवरणपत्र म्हणजेच macro economic framework statement. So हे तीन स्टेटमेंट आहेत जे अर्थसंकल्पासोबत संसदेमध्ये मांडणं अनिवार्य करण्यात आलं. आणि याच्यासोबतच ज्यावेळेला अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं त्याच्यानंतर पुढचं जे संसदेचं अधिवेशन असेल त्या अधिवेशनामध्ये चौथं विवरणपत्र मांडणं बंधनकारक करण्यात आलं, ते म्हणजे मध्यावधी खर्चाच्या आराखड्याचे विवरणपत्र म्हणजेच medium term expenditure framework statement. ठीक आहे. सो ही चार विवरणपत्र आहेत जी FRBM कायद्याने कंपल्सरी करण्यात आली. आता FRBM कायदा जो आहे त्याच्यानुसार मी सांगितलं तुम्हाला की राजकोषीय तूट जी आहे, ज्याला तुम्ही वित्तीय तूट असं सुद्धा म्हणता, ती जवळपास 3% खाली आणण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आणि महसुली तूट जी आहे ती 0% आणण्याचं लक्ष जे आहे ते ठेवण्यात आलं होतं. आणि याच्यासाठी वेळोवेळी काही कार्यगटसुद्धा स्थापन करण्यात आले, काही समित्यासुद्धा स्थापन करण्यात आल्या आणि त्यांनी परत काही लक्ष ठरवून दिलेली होती. तर याच्यातला सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा कार्यगट येतो ज्याच्यावरती सुद्धा आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत, तो म्हणजे पहिला कार्यगट आला 2003ला डॉक्टर विजय केळकर यांच्या अध्यक्षतेखाली. सो 2003ला FRBM कायद्याशी संबंधित जो कार्यगट आला त्याचे अध्यक्ष होते डॉक्टर विजय केळकर. याच्यामध्ये सदस्य होते DC Gupta, Vinita Rai, NS Sisodia, D Swarup आणि अशोक लाहिरी. आता या कार्यगटाने 16 जुलै 2004ला आपला अहवाल जो आहे तो सादर केला आणि या कार्यगटाने काही लक्ष सांगितली, काही उद्दिष्ट ठरवली की जी 2003-4 पासून 2008-9 पर्यंत गाठायची होती, म्हणजे 2008-9 या वर्षापर्यंत पूर्ण करायची किंवा साध्य करायची किंवा गाठायची अशी काही लक्ष या कार्यगटाने सांगितली. मग ती लक्ष कुठली होती? सगळ्यात पहिल्यांदा तर राजकोषीय तूट जी आहे ती 2008-9 पर्यंत 2.8% आणायची आहे. राजकोषीय तूट लक्षात कशी ठेवाल? 2008 पर्यंत कमी करायची ना, सो 2.8 असं लक्षात ठेवा, जी की प्रत्येक वर्षी 0.3ने कमी करायची, असं करत करत ती 2.8% आणायची किंवा सरासरी 3% आणायची. महसुली तूट जी आहे ती प्रत्येक वर्षी 0.5% कमी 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 करत जाऊन 2008-9मध्ये 0% आणायची ती, म्हणजे जवळपास 0.2% आधिक्य जे आहे ते निर्माण झालं पाहिजे असं ध्येय ठेवण्यात आलेलं. म्हणजेच महसुली तूट शून्यावर तर आणायची, पण महसुली आधिक्य कसं निर्माण होईल यासाठी प्रयत्न करायचं असं सांगण्यात आलेलं. कर GDPचं जे प्रमाण आहे ते प्रमाण 2008-9 पर्यंत 13.2% आणणे आणि अर्थसंकल्पीय जो खर्च आहे त्याचं GDPशी असणारं प्रमाण 14.3% आणणं, ही काही उद्दिष्ट जी आहेत ती ठरवण्यात आलेली. मात्र 2008-9मध्ये जर आपण पाहिलं तर केंद्र शासनाची जी काही तूट आहे, राजकोषीय तूट, ती 6.1% राहिलेली आपल्याला पाहायला मिळते. उद्दिष्ट कितीचं आहे? 2.8 टक्क्यांचं आहे, पण राहिली आहे किती? 6.1% राहिलेली आहे. याचं रिझन काय होतं? तर म्हणजे 2003-4मध्ये ही जी तूट आहे 2007-8पर्यंत, 2007-8 या वर्षापर्यंत 2.5 टक्क्यांवरती आली होती, म्हणजे इतकी खाली आली होती. पण 2008मध्ये अमेरिकेमध्ये सबप्राईम संकटामुळे एक मंदीची लाट आली आणि याच्यामुळे भारतातली जी चक्रीय तूट आहे ती वाढली. मंदीत न सापडण्यासाठी शासकीय खर्चात वाढ करणं आवश्यक होतं आणि त्यामुळेच मग 2008-9चं जे 2.8 टक्क्यांचं लक्ष होतं ते शिथिल करण्यात आलं. FRBM कायद्यात सवलत देण्यात आली आणि 2008-9ची केंद्रीय तूट जी आहे ती आपल्याला 6.1% इतकी राहिलेली पाहायला मिळते. सो पहिला कार्यगट डॉक्टर विजय केळकर कार्यगट, 2003चा हा कार्यगट आहे. राजकोषीय तूट जे आहे 2.8 टक्क्यांवर आणायची आहे. लक्षात ठेवायचं कसं, 2008ला आहे 2.8 टक्केचं लक्ष आहे. महसुली तूट तर एनी how 0 टक्क्यांवरतीच आणायचे, 0.2 टक्क्यांचा आधिक्य निर्माण करण्याचंच उलट इथे ध्येय उद्दिष्ट जे आहे ते ठेवण्यात आलेलं. कर GDPचं प्रमाण 13.2% आणि अर्थसंकल्पीय खर्चाचं प्रमाण 14.3%. त्यानंतर दुसरा कार्यगट येतो तो म्हणजे 2012मध्ये आलेला, ज्याचे अध्यक्ष डॉक्टर विजय केळकरच होते. सो डॉक्टर विजय केळकर यांच्या अध्यक्षतेखालीच दुसरा FRBM कार्यगट स्थापन करण्यात आला 2012ला, ज्याच्या सदस्यांमध्ये इंदिरा राजरामन आणि संजीव मिश्रा यांचा समावेश होता. आता या कार्यगटाचं जे नाव होतं ते होतं राजकोषीय दृढीकरण आराखडा समिती. राजकोषीय दृढीकरण आराखडा समिती, Committee on Road Map for Fiscal Consolidation असं त्याचं नाव होतं. या समितीने आपला अहवाल 3 सप्टेंबर 2012ला सादर केला. 3 सप्टेंबर 2012ला या समितीने आपला अहवाल सादर केला आणि या समितीने 2012-13पासून ते 2014-15पर्यंत पूर्ण करण्यासाठी म्हणून काही लक्ष जी आहे ती सुचवली. आता ही लक्ष काय होती तर 2011, सॉरी 12-13पासून 2014-15पर्यंत राजकोषीय तूट जी आहे ती 3.9% इतकी खाली आणणे, 3.9 टक्क्यांवरती कमी आणायची. आपण पाहिलं होतं 11-12मध्ये, सॉरी 8-9मध्ये ती किती राहिलेली आहे, 2008-9मध्ये लक्ष तर होतं 2.8चं, पण राहिली किती प्रत्यक्षात 6.1%. ती आता 3.9 टक्क्यांवरती आणायची आहे. महसुली तूट जी आहे ती 2 टक्क्यांपर्यंत खाली आणायची आहे. पहिल्या कार्यगटाने सांगितलेलं 0.2 टक्क्यांचा आधिक्य निर्माण करायचा आहे.
पण दुसरा जो कार्यगट आला 2012ला, त्यांनी मात्र सांगितलं की महसुली तूट 2 टक्क्यांपर्यंत खाली आणा 2014-15पर्यंत. कर GDPचं प्रमाण 11.1% आणि अर्थसंकल्पीय खर्चाचं जे GDPशी असणारं प्रमाण आहे ते 13.4% करणं. ठीक आहे, हेच प्रमाण जर आपण पाहिलं तर 14.3% होतं 2008-9पर्यंत. आता 2014-15पर्यंत हे 13.4% करायचं आहे. प्रत्यक्षात 2014-15मध्ये राजकोषीय तूट जी आहे ती 4.1% इतकी राहिलेली आपल्याला पाहायला मिळते. 2014-15साठीचं लक्ष किती आहे? 3.9%, पण राहिली आहे किती? 4.1%. ठीक आहे, मग त्याच्यानंतर येतो तिसरा FRBM कार्यगट 2016ला. 17 मे 2016ला NK Singh यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात येते, ज्याच्यामध्ये सुमित बोस, डॉक्टर अरविंद सुब्रमण्यम, डॉक्टर उर्जित पटेल आणि रथिन रॉय हे सदस्य असलेले आपल्याला पाहायला मिळतात. यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात येते, ज्या समितीने आपला अहवाल 23 जानेवारी 2017ला सादर केलेला आहे. मग आता या समितीने सुद्धा काय केलं? काही शिफारशी केल्या. या समितीचं कार्यच काय होतं, तर मागच्या 12 वर्षामध्ये FRBMची जी काही अंमलबजावणी झालेली आहे या अंमलबजावणीचा आढावा घ्यायचा. त्याचबरोबर जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये जी काही अस्थिरता आहे ती विचारात घेऊन राजकोषीय दृढीकरणासाठी विस्तृत उद्दिष्ट समोर ठेवायचं आणि आगामी वाटचाल जी आहे ती सुचवायची. त्याचबरोबर FRBMची लक्ष ठरवताना वेगवेगळ्या घटकांची निवड करणं असेल किंवा राजकोषीय तुटीचं GDPशी असणारं जे प्रमाण आहे ते काढून लक्ष म्हणून ठरवलेलं आहे. त्याचबरोबर राजकोषीय धोरणाचं प्रसारण असेल, संकोचन असेल, तर या सगळ्या गोष्टी, याच्यातली व्यवहार्यता तपासणं, हे सगळं या तिसऱ्या FRBM चा जो काही गट होता किंवा समिती होती याचं कार्य होतं. मग यांनी 23 जानेवारी 2017ला जो काही आपला अहवाल सादर केला त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की FRBM कायदा जो आहे 2003चा तो रद्द करून टाका आणि त्याच्या ठिकाणी नवीन कायदा आणा DFRA नावाचा, डेप्ट अँड फिस्कल रिस्पॉन्सिबिलिटी ॲक्ट. 2003चा FRBM कायदा रद्द करून नवीन DFRA, debt and fiscal responsibility act असा कायदा करावा अशी शिफारस केलेली आहे NK Singh समितीने. ठीक आहे, त्याचबरोबर या समितीने महसुली तुटीच्या बाबतीत, राजकोषीय तुटीच्या बाबतीत सुद्धा काही उद्दिष्ट दिली, ज्याच्यामध्ये राजकोषीय तूट जी आहे 2018-19, 19-20, 20-21मध्ये 3 टक्क्यांपर्यंत खाली आणायची आहे. 2021-22मध्ये ती 2.8 टक्क्यांवरती आणायची, 2022-23मध्ये ती 2.6 टक्क्यांवर आणायची आणि 2023-24मध्ये ती 2.5% इतकी राखावी. आता हे 2023-24चं जे आहे ते तुम्ही लक्षात ठेवा, 2.5 टक्क्यापर्यंत आणणं हे तिसऱ्या FRBM कार्यगटाने सुचवलेलं होतं NK Singh समितीने. महसुली तूट जी आहे ती 2023-24पर्यंत 0.8 टक्क्यांपर्यंत खाली आणायची, हे सुद्धा उद्दिष्ट जे आहे ते या NK Singh समितीने सुचवलेलं होतं. त्याचबरोबर एक महत्त्वाची शिफारस जिथे तुम्हाला प्रश्न विचारला जातो, 2023 नंतर केंद्र आणि राज्य यांचा मिळून जो काही कर्जाचा आकडा असणार आहे तो GDPच्या 60% पुढे जाता कामा नये, अशी एक महत्त्वाची शिफारस जी आहे ती NK Singh समितीने केलेली आहे. आणि याच्यामध्ये मग ही जी काही 60% मर्यादा आहे तिथे केंद्रासाठी कमाल मर्यादा 40% आणि राज्यासाठी 20% कर्जाची मर्यादा आपण पाहतो. GDPच्या 60%च्या पुढे कर्जाचा आकडा गेला नाही पाहिजे. त्याच्यातही केंद्रासाठी ही मर्यादा 40% आहे, राज्यासाठी ही मर्यादा 20% आहे. आणि केंद्राचं जे कर्ज आहे त्याचं GDPशी असणारं प्रमाण 40%च्या आतच ठेवावं, ही सुद्धा एक शिफारस जी आहे ती या समितीने केलेली होती. मग आता जेवढे काही आत्तापर्यंतच्या शिफारशी झाल्या त्याच्यानुसार आपण राजकोषीय तूट जर पाहिली तर 2008-9ला जरी लक्ष 2.8चं असेल तरीसुद्धा ती 6.1% राहिलेली. 2014-15ला दुसऱ्या कार्यगटाने 3.9चं लक्ष दिलेलं पण ती 4.1% राहिली. 2018-19ला 3%चं लक्ष होतं पण ती 3.4% राहिली, जवळपास आलो आपण. आणि 2020-21चा जर विचार केला तर आत्तापर्यंतची सर्वाधिक राजकोषीय तूट जी आहे ती 2020-21मध्ये 9.2% इतकी झालेली आहे. रिझन काय आहे? कोविड-19च्या महामारीमुळे जी काही मंदी आलेली आहे त्याच्यामुळे महसूल घटला आणि खर्चात मात्र वाढ करावी लागली, त्यामुळे राजकोषीय तूट जी आहे ती 9.2% जी की आत्तापर्यंतची सर्वाधिक राहिलेली आपल्याला पाहायला मिळते. 2024-25चा जो काही अंतरिम बजेट आहे त्या बजेटनुसार अंदाजित राजकोषीय तूट ही 5.1% सांगण्यात आलेली आहे. तर हा मुद्दा पण ॲड करा. ॲनालिसिसचे बाकीचे जे काही व्हिडिओज आहेत त्या व्हिडिओजमध्ये मी बाकीचं तुम्हाला जो काही अपडेटेड डाटा आहे म्हणजे 2024-25च्या बजेटनुसार जो काही डाटा आहे तो मी तिथे दिलेलाच आहे. बट राजकोषीय तुटीच्या बाबतीत 5.1% हे लक्षात ठेवा, इथे तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. मग आता या FRBMनुसार ज्या काही इतर सुधारणा करण्यात आल्या त्याच्याशी संबंधित आणखी काही की पॉईंट आहेत जिथे तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. तो म्हणजे एक येतो खर्च व्यवस्थापन आयोग, ज्याची स्थापना 4 सप्टेंबर 2014ला झालेली होती. सार्वजनिक खर्चाचं व्यवस्थापन करण्यासाठी 4 सप्टेंबर 2014ला एक व्यवस्थापन आयोग स्थापन करण्यात आला, ज्याचे अध्यक्ष आहेत विमल जालान. विमल जालान यांच्या अध्यक्षतेखाली एक आयोग जो आहे खर्च व्यवस्थापन आयोग तो स्थापन करण्यात आला. सुमित बोस आणि सुबीर गोकर्ण हे त्याचे सदस्य आहेत. आता याच्यात या आयोगाची स्थापना का करण्यात आली? सरकारचे राजकोषीय प्रयत्न, FRBMचे नियम असतील, अर्थसंकल्पीय प्रक्रिया असेल किंवा सार्वजनिक खर्चाच्या वर्गीकरणाची पद्धत याच्यामध्ये सुधारणा करण्यासाठी म्हणून हा खर्च व्यवस्थापन आयोग स्थापन करण्यात आलेला. वन लाईनर क्वेश्चन सरळ तुम्हाला येईल की खर्च व्यवस्थापन आयोग 2014 कोणाच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आला.
किंवा खर्च व्यवस्थापन आयोग 2024 जो विमल जालान यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आला होता, त्याची उद्दिष्ट काय होती किंवा कशासाठी स्थापना करण्यात आली. ठीक आहे. त्यानंतर 14वा वित्त आयोग जो होता, या 14व्या वित्त आयोगाने केंद्र महसुलातला जो काही कर महसुलातला वाटा आहे तो 42% वाटा राज्यांना हस्तांतरित करण्याचा शिफारस केलेली होती. आता हा जो काही 42% वाटा राज्यांना द्यायचा आहे तर राज्यांच्या खर्च व्यवस्थापनावरती अधिक भर द्यावा लागणार होता. राज्यघटनेचं कलम 292 आणि 293 मी 7 डेज चॅलेंजमध्ये तुम्हाला अभ्यासायला सांगितलेलं. तर 292 नुसार केंद्र सरकारला कर्ज उभारता येतं. त्याच कलमाला आधार मानून या 14व्या वित्त आयोगाने सांगितलं FRBM कायद्यामध्ये सुधारणा करण्याऐवजी DSF SRL म्हणजे debt ceiling and fiscal responsibility legislation असा एक नवीन कायदा करावा. सो दोन वेळेला मी तुम्हाला नवीन कायदे सांगितले. एक तर 14व्या वित्त आयोगाने पण FRBMच्या जागी नवीन कायदा आणा म्हणून सांगितलं आणि NK Singh समितीने पण सांगितलं. सो ह्या दोन्ही ज्या शिफारशी आहेत या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. इवन जो 15वा वित्त आयोग आहे, या 15व्या वित्त आयोगाने सुद्धा FRBM कायद्याची पुनर्रचना आणि त्यासाठी एक उच्च आंतरसरकारी गट स्थापन करण्याची शिफारस केलेली आहे. तर या सगळ्या पॉईंटवरती प्रश्न झालेले आहेत. मग अशी काही राज्य आहेत ज्यांनी केंद्राच्या पण आधी आपले FRBM कायदे आणलेले आहेत, ते आपल्याला माहिती पाहिजेत. केंद्राचा कायदा आपण पाहिला होता, 5 जुलै 2004ला हा कायदा लागू झालेला आहे. केंद्राच्या आधीपासून FRBM act लागू असणारी राज्य कोणती किंवा कुठल्या राज्यांनी तो कायदा स्वीकारलेला होता? तर सगळ्यात पहिलं राज्य ज्याने FRBM कायदा केलेला आहे ते म्हणजे कर्नाटक, ऑगस्ट 2002ला. त्यानंतर केरळा सप्टेंबर 2003ला, त्यानंतर पंजाब मे 2003ला, त्यानंतर तामिळनाडू मे 2003ला आणि उत्तर प्रदेश फेब्रुवारी 2004ला. महाराष्ट्राचा विचारला तर एप्रिल 2005ला महाराष्ट्राचा आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. ठीक आहे. सो FRBM ॲक्टबद्दलच्या सगळ्या महत्त्वाच्या तरतुदी, जसं मी प्रॉमिस केलं होतं त्या पद्धतीने मी सगळ्या तरतुदी तुमच्यासाठी घेऊन आले. आता जे प्रश्न विचारलेत मी म्हटलं ना, ते प्रश्न आपण थोडक्यात पाहूया. पहिलाच प्रश्न, केंद्र सरकारच्याही अगोदर खालीलपैकी कोणत्या राज्यांनी राजकोषीय जबाबदारी कायदा FRL अंमलात आणला? मी आत्ताच तुम्हाला सांगितलं, इथं ती राज्य दिलेली आहेत कर्नाटक, केरळा, पंजाब, तामिळनाडू, उत्तर प्रदेश. ठीक आहे, KKPTU. तर ही 5 राज्य असणारा ऑप्शन आपल्याला बघायचा आहे. कर्नाटक, केरळा, त्याच्यानंतर पंजाब, त्यानंतर तामिळनाडू, उत्तर प्रदेश. ठीक आहे. पश्चिम बंगाल नाही आहे, पश्चिम बंगालचा कायदा जो आहे तो नंतर आलेला आहे. पश्चिम बंगालचा कायदा केंद्राच्या अगोदर नाही आहे. सो तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते काय यायला पाहिजे? ABC, पर्याय क्रमांक 2 हे येईल या प्रश्नाचं बरोबर उत्तर. त्यानंतर हा 2018ला विचारलेला प्रश्न आहे. 2019ला प्रश्न विचारला आहे, मध्यावधी राजकोषीय सुधारणांचा अंतिम उद्देश काय आहे? तर चालू खात्यावरची तूट कमी करणं हा याचा प्रमुख उद्देश आहे. तर मध्यावधी राजकोषीय सुधारणा ज्या आहेत, मी तुम्हाला चार हे सांगितले होते, चार विवरणपत्र जे कंपल्सरी करण्यात आले FRBM ॲक्टनुसार, त्याच्यामध्ये मध्यावधी राजकोषीय धोरणाचे विवरणपत्र, medium term fiscal policy statement हे जे सांगितलं होतं त्याचा प्रमुख उद्देश काय आहे? चालू खात्यावरची तूट कमी करणं. त्यानंतर 14व्या वित्त आयोगाने राजकोषीय जबाबदारी आणि अंदाजपत्रक व्यवस्थापन म्हणजे FRBM कायद्याला कोणता पर्याय सुचवला? तर आत्ताच मी तुम्हाला सांगितलं, एक नवीन कायदा करण्यासाठी त्यांनी शिफारस केलेली, DCFSRL, debt ceiling and fiscal responsibility legislation असा एक नवीन कायदा म्हणजे कर्ज मर्यादा आणि वित्तीय जबाबदारी कायदा. सो पर्याय क्रमांक 4 2020ला विचारलेला हा प्रश्न आहे. त्यानंतर 2021ला विचारला आहे, खालीलपैकी वित्तीय जबाबदारी आणि अंदाजपत्रक व्यवस्थापन कायदा 2003ची कोणती उद्दिष्ट आहेत? कालबद्ध कार्यक्रमांतर्गत सरकारी कर्जावरती मर्यादा निश्चित करणं हे तर बरोबरच आहे, कारण मी तुम्हाला दुसरं उद्दिष्ट सांगितलेलं शासकीय कर्जाचं आदर्श व्यवस्थापन करणं. त्यानंतर महसुली तूट शून्यावरती आणि वित्तीय तूट कमी करणं हे तर उद्दिष्ट आपण पाहिलंच आहे. त्यानंतर दीर्घकालीन समष्टी आर्थिक स्थिरता सुनिश्चित करण्यासाठी शासनाला जबाबदार बनवणं म्हणजेच मॅक्रो इकॉनॉमिक स्टॅबिलिटी आणायची आहे, बृहतलक्षी स्थिरता, तर हेही उद्दिष्ट सांगितलेलं आहे. आणि शासनाच्या आर्थिक कामकाजात पारदर्शकता सुधारणे, तर हे सुद्धा बरोबर आहे, कारण पारदर्शी राजकोषीय व्यवस्थापन यंत्रणा विकसित करणं हे पहिलं ठळक उद्दिष्ट आपण पाहिलेलं. सो वरीलपैकी सर्व हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर 2022ला प्रश्न विचारला आहे, 2016ची NK Singh समिती ही डॅश डॅशशी संबंधित आहे. तर 17 मे 2016ला NK Singh समिती आली, जी वित्तीय जबाबदारी आणि अर्थसंकल्पीय व्यवस्थापन कायदा म्हणजेच FRBM कायद्याशी संबंधित असलेली आपण पाहिलं. 2022चा प्रश्न आहे. आणि 2023ला प्रश्न विचारला आहे, वित्तीय जबाबदारी आणि अंदाजपत्रक व्यवस्थापन कायदा 2003 FRBM 2003 असे नमूद करते की केंद्र सरकारने डॅश डॅशपर्यंत तूट दूर करण्यासाठी योग्य उपाययोजना करणं आवश्यक आहे. तर आपल्याला माहिती आहे 2008-9पर्यंत महसुली तूट शून्यावरती आणण्याचं उद्दिष्ट जे आहे ते ठेवण्यात आलेलं होतं किंवा ते लक्ष ठेवण्यात आलेलं होतं. सो इथे जर पाहिलं तुम्ही 2023, 22, 21, 20, 19, 18, म्हणजे 2018पासून ते 2023पर्यंत प्रत्येक वर्षी सलग तुम्हाला FRBM ॲक्टवरती क्वेश्चन विचारलेला आहे. मग आता FRBM act जसं मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की त्याचं मी लेक्चर घेऊन येईन, तर ते लेक्चर मी तुमच्यासाठी घेऊन आले. आता यातले जे पॉईंट्स आहेत हे व्यवस्थितपणे एका पेपरवरती नोट डाऊन करून ठेवा.
जो पेपर तुम्ही एक्झामच्या एक दिवस आधी रिवाईज करणार आहात, म्हणजे अर्थात त्याच्यापूर्वी तुमच्या एक दोन रिव्हिजन होतीलच, पण एक्झामच्या एक दिवस आधी किंवा ज्यावेळेला तुम्ही एक्झाम हॉलमध्ये जाणार आहात त्याच्या जस्ट आधी हा पेपर तुम्ही रिवाईज कराल, कारण याच्यामध्ये काही आकडेवारी आहे आणि आकडेवारी जर तुम्हाला लक्षात ठेवायची असेल तर ती एक्झामच्या जस्ट आधी तुम्ही रिवाईज करणं गरजेचं आहे. पण आपण जर ती बुकमध्येच किंवा क्वेश्चन पेपरवरतीच जर ठेवली तर ती सगळी आकडेवारी आपल्याला एक्झामच्या वेळेला शोधणं आणि रिवाईज करणं कठीण जातं. म्हणून जे मी तुम्हाला नेहमी सांगते ट्रिक्ससाठी आणि असे काही इम्पॉर्टंट पॉईंट जे आपले विसरले जातात पण इम्पॉर्टंट असतात, जे की फॅक्ट असतात, पाठ करणं गरजेचं असतं, अशासाठी एक सेपरेट नोटबुक ठेवायची. जेवढी नोटबुक तुम्ही एक्झामच्या एक दिवस आधी रिवाईज करू शकाल त्या नोटबुकमध्ये हे जे आकडे आहेत किंवा आजच्या ज्या काही फॅक्ट आहेत कायद्याच्या त्या तुम्ही नोट डाऊन करून ठेवाल आणि एक्झामच्या पूर्वी रिवाईज कराल. ठीक आहे. I hope तुम्हाला FRBM ॲक्टबद्दलचे सगळे जे डाऊट आहेत ते आता क्लिअर झाले असतील, सगळी उद्दिष्ट, लक्ष, सगळा डाटा तुम्हाला समजलेला असेल. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.